आणि आत्ताचे बघा दोन जोडी साईज बघा काय, हे सगळे एंडीत भेटले आपले. नमस्कार मित्रांनो, तळ कोकणातल्या यूट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो दुपारचे बारा वाजलेत आणि आम्ही लाव मासे पकडू व्हाळीर. तर व्हाळेरीला म्हणजे ना आमच्याकडे ना सकाळपासून ना पाऊसच नाही आणि व्हाळे पहिल्या पावसात मासे चढतात ना चढणीचे व्हाळ्यांका पोरा अंडी लावू ते ना नंतर पाणी कमी झालं ना की ते उतारतं, तर त्याचा आपल्याला फायदा होतो. तर आम्ही येंड बिंड घेऊन लाव, तर आपल्याला बघूया किती काय मासे भेटतात ते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो आपल्याकडे ना एंडीक लावण्यासाठी ना दगड लागणार आहेत. हे काय वाळी असल्यामुळे ना गुळगुळीत दगड इकडेच भेटतात सगळे. तर आधी दगड शोधूया. तर मित्रांनो हे बघा एका ना समोर ना निळा झाड एका येंड म्हणतं, तर हे आपल्याला ना अशी आडवी लावची. वाळी बघा जास्त मोठी नाही आणि रुंदीक पण नाही. तशी आडवी धार लाव ना पाणी बघा आपल्याला अशी लावची, म्हणजे वरना जे मासे येणार आहेत ना ते सगळे ह्याच्यात अडकतले. तर त्यासाठी कसे दगड बिगड ठेवूया, कारण जरा झोत ना वाढली, कारण मग अशी पाऊस पडलो होतो. आपल्याला ना दोन साईडीक ना येंड बांधूची आणि परत ना खालची जी साईड आहे ना तळाकडची त्या साईडीक ना आपण जे आपण पहिल्या टायमाक गुळगुळीत दगड काढला ना ते दगड ठेवणार, त्यामुळे आपण जेव्हा मासे आतमध्ये जातील ना ते ते परत पाठी येऊ शकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्या येंड लावची. तर तुम्ही ही पद्धत कधी बघला नसता तर तुमका आज आपल्याकडे बघूक भेटतात. तर मित्रांनो हे बघा बांधून झाला, हे असा असा बांधला आणि आता इकडनं जे मासे जाणार आहेत ना ते इकडे अडकणार. हे बी असा बांधलेला. तर पुरं सगळं सेटअप रेडी झालो, आता फक्त वाट बघूया मासे कधी खाली येते ती. तर तो तो मासे गेले ते बघा खाली, आता मासे येऊक लागले. हय हय अशा ना आपल्याला दिसते आणि ते बघा आपलं माणूस नाही खाली हा तेव्हा ते झाडा लावलेला. आता बघूया किती भेटतात आपल्या. एक थो तरी गेलो माशांचो खाली, एका बघूया आता किती भेटते ते. ते बघ बघ मित्रांनो बघा बघ कोण आहे, शेंगटी वाटतं रे. मित्रांनो बघ शेंगटी लिहा शेंगटी. ते बघ वरती चालले खवळे बिवळे, वरती चालले सगळे मासे दिसतात का माहित नाही, ते बघा दिसले असतील ना. माशांना जाग लागली कारण पाणी लई कमी झालं ना. मित्रांनो ह्या वाळ्याचा एक हात जसे पाणी कमी होत ना तसे जे मासे आहेत ना जे पहिल्या पावसात चढलेले ते सगळे ना उतरोक बघतात खाली. तर आता आपण त्याच पद्धतीने झाड लावलेला, तर आपल्या बघूया आपल्या एंडीत किती काय मासे गावतात ते. बघा बघा खवळे इथे बघा दिसले असते, इथे बघा जातात वर, ते बघा कसे गेले वर थव्यात असे मासे नाही. बघा बघा अजून एक गेलो इथं बघा. तर आपल्या व इकडे लावलेली आहे.
बघूया आपल्या ह्याच्यात किती, ह्याच्यातनं थोडे थोडे बारीक बारीक पण मासे अडकले. काही एक खवळं भेटलं वाटतं. खवळं दाखव, असं उभं करून दाखव. हा साईज बघा कसली आहे, एक नंबर साईज. थांब नको कापू, टाक रे खाली टाक, टाक तरी. तर साईज बघा खवळ्याची कसली आहे बघा. हात बघा एकदम हाताच्या जे याच्यापेक्षा आहे बघा, एक नंबर गावलोय बघा. असेच मासे द्या वाळे ना कोयत्यान भेटलो म्हणून आम्ही कोयती बिती पण घेऊन इला. एक नंबर कसलो हा, म्हणजे साईज पण ना एकदम कडक हा, एक नंबर. तर ते ठेवूया हयच, अजून बघूया काय भेटतात काय शोधतात ते. आपल्या ह्यात लावलेला हा हे नंतर काढूया शेवटला, किती जे अडकले असते ते भेटती. ते वर बघूया. व्हाळी काय एवढी मोठी नाही आणि खोल पण नाही. व्हाळी बारके असते, पाणी निवळ आणि भारी मासे मारूक तरी भेटतं. काय नाही तो इकडं कोयत्यांचा आळवता. कमी झाले पण मासे, पाणीच किती कमी आहे बघा. एवढं एवढं सगळे दगड बिगड दिसतात, एवढं पाणी कमी झालं.
अरे येता बघ.
तो पुढे इलो, तो पुढे दिलो, पुढे दिलो बघ,
जाळी जवळ बघ. दिली जवळ. इकडे ना.
खाली गेलो, खाली गेलो.
इकडे जायचे.
आम्ही सारखे ना पाण्यात फिरतो ना, त्यामुळे मासे ना सगळे खाली वर खाली वर करतात. तो खाली इलो, खाली इलो बघ, मार खाली इलो हे. मित्रांनो आता मासे ना एकदम खाली येऊक लागले, पण भेटत काय नाही, मासे तर दिसतात. आपल्या एंडवर काही अवलंबून काय भेटते ते, त्यात काय अडकते तेवढेच आपले. कोयत्यान मारून फक्त एकच भेटलो. मग तेवढी कुर्ली भेटली होती ना, कुर्ली मगाशी काय केलं सोडलं. त्या वासात जे खवळे चढले आहेत ना पोरा लावू तेच फक्त आता काय हत तेवढेच, मोठं मासं बाकी कोण नाही. मासो आहे ना जास्त जर पोळा लावून ना असे वाळी अंकात चढता, कारण इकडं पाणी पण ना कमी असतं आणि शांत असतं.
मित्रांनो भेटलं वाटतं अजून एक खवळो कोयत्यान भेटलो. स्लो गावला बघा एक नंबर. दोन खवळे झाले आपल्याला कोयत्यान. दाखव. हो हो स्लो गावला बघा यो बघा साईज बघा खवळ्यांची. हो महत्व बघा सेम सेम साईजचे आहेत. कोयत्यानंच मारून आता भेटतात. बघूया किती भेटते ते. म्हटलं एक नंबर. अजून असले सात आठ गावले ना बाद झाले. बघूया एका किती भेटतात ते. आपले बघा येंड ना इकडे लावलेले आहे. एंडीत भेटते ते वेगळे. हातान बघा एक नंबर. म्हणजे ना पोरावाले होते म्हणजे बघा तुमका साईजवरनच कळा म्हणजे नाही पोरावालेच. आणि पण ना निवळ. जाऊया आपण पण वर. वा वा जिवंत अजून. एवढा कोयत्यान मारून सुद्धा ना जिवंत. तोंड केवढा बघा.
काय करता?
ठेव दोन भेटले. चल येंड गुटात वाटतं. चल बघूया खाली. टाक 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 हय टाक
खाली जाय.
हय टाक का पिशवेवर. हो आपलं मगाच आहे आणि आत्ताचे बघा दोन जोडी. साईज बघा काय वाटतात बघा एक नंबर.
हातान पकडले म्हणून सांग.
हे ना आपण कोयत्यान मारून पकडलेले आहेत दोघवले. आपले ना येंड काढूची जा. तर आपले येंड हा एंडीत बघलास तर बघ सगळं पतेरोच घुसलो. मासे कमीच एंडीत नाही बघ, पतेरोच जास्त. नंतर काढल्यावर दिसते आपल्या काय ते मासे. तर आता येंड काढता मासे काय नाही जास्त. थोडे बारीक बारीक दिसत. काढते ते बघूया. तर येंड काढूचं काम चालू आहे.
एक खवळा फक्त याच्यात, एक की दोन खवळे आहेत फक्त. तो ह्यो पांढरा पांढरा दिसता नाही हो खवळा.
कुर्ली आहे ते बाद दादू चांगले मार म्हणून मारला ना.
मगाशी भेटली नाही रे. मित्रांनो गावले बघा कसलो खवळा बघा.
थांब थांब बाबा थांब थांब बाबा, हे काय करू नको, दोन मिनिटं.
राडे खवळे हो दिले नाही भेटले.
कुर्ली काय दादा सोड. तू असं
येण गुटाळा तीन चार खवळे होत भुतूर नशी. कधी वाटलं होता कायच नव्हते.
हा
कोण होता यातला पत्तेरोचा कवळे होत दोन तीन, कुर्ली पण एक हा.
उचल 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 उचल.
हो पांढरे पांढरे दिसत.
थांब बाबा थांब, त्या सोड.
खवळं बघा पांढरं पांढरं बघा.
थांब राह दारू बाजूच होते.
वाले रांडे हो.
हो खवळे बघा याच्यात तीन, हे बघा एक चार,
वाले शेंगटी नाही ना मारलेले.
अरे वाले मारलेले रे.
हे बघा आपले पहिले दोन आणि दोन कुर्ले पण गावले.
केवढी होती वाले सांग, खरा सांग.
मला चांगली होती, मोठी होती, एवढे एवढे होते वाले.
हे बघा एक शेंगटी बघा, शेंगटी साईज बघा.
माशी काढ बाजू, माशी काढ.
हो शेंगटीची साईज बघा कसली हा. खवळे बघा एक एक कसले आहेत. एक नंबर.
वाले रांडे गेली.
वर नाही गेली बाब्या, बाब्या वाले वर नाही गेली.
ह्याची तर साईज बघा एकदम पिवळं पिवळं झालो हा.
पाणी कसला खाला म्हणतो
काय रे हे बारीक मच्छी.
मुरी
जाणार सोबत. वाले रांडेची चांगली माझी गेली.
काय
त्या ह्याच्यात थोडे वाटते कोण
होय राहते पण आपलं पाणी होतं त्याला.
पाणी किती आलं रोजच्या एवढे भेटले आणि किती भेटले
वाले बघा केवढी आहे.
वाले तर फार
होय केवढी एवढी वाला हालीची ती अंडी लावल्या म्हणजे मोठी झाली, पण ह्याची साईज बघ केवढी आहे. ह्याची मला लयच मोठी साईज आहे, लाल लाल दिसतंय बघ.
मेलच ही ही त्या दिवशी मला मोठी होती रे वाले. आता पण एक गेली होती ना बाब्या.
एक दोन तीन चार पाच सहा गावले,
सगळे किती आवडले?
सहा आणि दोन कुर्ले. याची पण साईज चांगली आहे शेंगटीची. आपल्या बघा एवढे मासे गावले. हे तुम्हाला एक नंबर. पण भाऊ सगळे चांगलेच भेटले. पण मित्रांनो म्हणण्यासारखे नाही भेटले, पाणी कमी झालं ना त्याच्यामुळे. पण खवळ्यांची साईज बघ कसली हा, एकदम सगळे मिरगाचे खवळे. हे ना आता आता पाणी जसं कमी होत ना तसेच उतरतात खाली. हे तुम्हाला लय आवडलं, एक नंबर साईज आहे बघा काय. हे खालोखाली होय का आपण पहिलं कोयत्यान मारला ना तो हे बघा, हे का हे सगळे एंडीत भेटले आपल्या. उरले काय बारकेच, हे काय आपल्या वाळाकडे पण गावतं. शेंगटी एकच गावली आणि दोन गावली. काहीतरी मळये बिळे ह ते एक वालयचा पोरा चांगले. मी पहिल्या जितकं की हे जे पोरात पोरा लावू घेतले त्यामुळे नाही बघा एवढं बारकी पोर एवढे दिसतात तर भारीच, एक नंबर. आजची सोय झाली आपली. परत एकदा बघा किती मासे आमका भेटले ते. तर बघूया परत एकदा कधीतरी येऊया यावेळी. दोन वालायची पोरं गावली. ही कोण आहे शिंगटी, तीन शिंगटे गावले म्हणजे आपल्या. म्हणून ते दोन तीन शिंगटे पण हे बघा. अरे खवळे. चला एक नंबर असे मासे आपल्या गावले आजच्या आपले सक्सेस झाला.
तर मित्रांनो, आता आपण मासे पिशवीत भरून घेता. तर अजूनपर्यंत कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली पांढऱ्या कलरचा सबस्क्राईब बटन आता सबस्क्राईब बटन दाबून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल नोटिफिकेशन ती ऑलवर सेट करा. त्यामुळे आम्ही नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याक भेटतात.
तर मित्रांनो आता दोन वाजले आणि आपल्याला भेटले बऱ्यापैकी मासे. तर आता आम्ही जातो घराकडे आणि आजचा व्हिडिओ आता इकडेच येंड करूया. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ तुमका या चॅनलवर बघूक भेटतील. आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. धन्यवाद.